आप सभी को रमजान मुबारक. शुभेच्छुक कुलपती डॉक्टर पी ए इनामदार युनिव्हर्सिटी, अध्यक्ष महाराष्ट्र कॉस्मोपॉलिटन एज्युकेशन सोसायटी पुणे, अध्यक्ष मुस्लिम कोऑपरेटिव्ह बँक लिमिटेड पुणे, संस्थापक अहुरा बिल्डर्स. रमजान मुबारक. रमजानच्या पवित्र महिन्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक मोहम्मद गौस उर्फ बबलू सय्यद, संचालक मुस्लिम cooperative bank limited Pune, chairman recovery committee. Ramzan मुबारक. शुभेच्छुक सुप्रसिद्ध कव्वाल हाजी सुलतान नाजा पुणे, यूट्यूब चॅनल सुलतान नाजा ऑफिशियल, मोबाईल नंबर सात सात शून्य नऊ पाच पाच दोन सात आठ सहा.
राजर्षी छत्रपती शाहू महाराजांचे जीवनकार्य समजून घेण्यासाठी प्रेरित व्हावे हेच त्यांच्याविषयीच्या चित्ररथाचे खरे प्रयोजन आहे, असे प्रतिपादन वैद्यकीय शिक्षण व सहाय्यता मंत्री तथा पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी आज केले. महाराष्ट्र शासनाच्या सांस्कृतिक कार्य संचालनालयाच्या वतीने राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या शतकोत्तर सुवर्णमहोत्सवी जयंती शतकोत्तर सुवर्णमहोत्सवी जयंती वर्षाच्या निमित्ताने महाराजांच्या जीवन कार्यावर आधारित चित्ररथाची निर्मिती करण्यात आली आहे. आज या चित्ररथाचे स्वागत छत्रपती शिवाजी चौक कागल येथे मुख्य प्रशासकीय इमारतीसमोर करण्यात आले. या प्रसंगी उपस्थित नागरिकांशी ते बोलत होते. श्री मुश्रीफ म्हणाले, राजर्षी शाहू महाराजांनी सामाजिक, शैक्षणिक, कृषी, क्रीडा, कला, संस्कृती आदी सर्व क्षेत्रात उत्तुंग कार्याचा डोंगर उभा केला आहे. कोल्हापूरचे ते खरे भाग्यविधाते आहेत. त्यांचे कार्य केवळ महाराष्ट्रातच नव्हे तर जगभरात नावाजले जाते. या चित्ररथावर त्यांच्या कार्याची काही क्षणचित्रे पाहावयास मिळतात, पण त्याही पलीकडे त्यांचे कार्य आहे. ते या निमित्ताने नागरिकांनी जाणून घेणे अभिप्रेत आहे, असेही ते म्हणाले. छत्रपती शाहू महाराज यांच्या जीवन कार्यावरील चित्ररथाचे छत्रपती शिवाजी चौक प्रांगणात आगमन होताच मंत्री हसन मुश्रीफ यांनी रथावरील भव्य शाहू प्रतिमेच्या पायी पुष्प वाहून स्वागत केले. यावेळी प्रशासक तथा मुख्य कार्यकारी अजय पाटणकर व कागल नगर परिषदेचे इतर अधिकारी तसेच नागरिक उपस्थित होते. कोल्हापूर येथून प्रेस मीडिया लाईव्हसाठी मुरलीधर कांबळे.